भारताचे ऑपरेशन सिंदूर सन्मानार्थ खानापूरमध्ये काढण्यात आली तिरंगा रॅली. देशाच्या सीमेवर अहोरात्र तिन्ही दलाचे सैनिक ज्या निस्वार्थ भावनेनं देशाचे संरक्षण करत आहेत, त्यांच्या शौर्य, त्याग आणि देशभक्तीला कृतज्ञतेनं नमन करण्यासाठी व सैनिकांचं मनोबल उंचावण्यासाठी तसेच सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या शौर्याला व बलिदानाला सलाम करण्यासाठी बुधवार दिनांक 21 मे रोजी खानापूर नगरवासियांतर्फे तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. रॅलीची सुरुवात ST स्टँडमधील गणपती मंदिरापासून खंडोबा मंदिर, छत्रपती शिवाजी चौक, हनुमान मंदिर ते जुनी बाजारपेठ व राम मंदिर चौकापर्यंत तिरंगा रॅली काढण्यात आली. राम मंदिर चौकात थांबून भारत देशाच्या सैनिकांनी पाकिस्तान विरुद्ध केलेल्या कामगिरीबद्दल, त्यांचे शौर्यविषयी हवाई दल, भूदल, नाविक दल यांनी पाकिस्तानचे दहशतवादी तळावर यशस्वी हल्ले करून त्यांना नेस्तनाबूत करून भारत हा आधुनिक अणुअस्त्रांनी सुसज्ज देश असून तो परकीय आक्रमणाला पराभूत करून विजय प्राप्त करतो हे सर्व जगाला दाखवून दिले. या मोहिमेमधील शूरवीरांच्या शौर्याला प्रणाम व वीरमरण पावलेल्या सैनिकांना एक मिनिट स्तब्धता राखून भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. यावेळी खानापूर शहरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येनं रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या रॅलीचं राष्ट्रगीतानं सांगता करण्यात येऊन गणपती मंदिर इथं विसर्जन करण्यात आले. यावेळी खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे उपनिरीक्षक व पोलीस कर्मचारी तसेच VS security services Khanapur हे उपस्थित राहून तिरंगा रॅलीला सहकार्य केले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Dattatray Dongre. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.